काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री, जालन्याचे, पुण्याचे सर्व संबंधित कार्यकर्ते, वेगवेगळ्या संस्थाचे प्रमुख, या सगळ्यांची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये काही मागण्या ज्या आहेत तिथेच मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी मंजूर केल्या. काही मागण्या ज्या आहेत त्या बाबतीमध्ये अधिवेशन काळामध्ये ताबडतोब बैठक घेऊन सर्व पक्षीय लोकांना बोलावून त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात येणार. आणि एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही अशी आमची भूमिका आहे, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून तो निरोप घेऊन असं आहे की इथे जे हाके बसलेले आहेत, नवनाथ वाघमारे बसलेले आहेत, पुण्याला ससाने बसलेले आहेत, 10-10 दिवस झालेले आहेत, त्यांच्या प्रकृतीमध्ये जे आहे खूप ढासळते त्यांची प्रकृती. अशा वेळेला जे आहे आम्ही सगळे त्यांना विनंती करायला आलेलो आहोत की आता या पुढच्या ज्या चर्चेमध्ये तुम्ही सुद्धा आपण सगळ्यांनी भाग घेऊन पुढचे प्रश्न मार्गी लावणार आहोत. आपण आता आत्मक्लेश न करता उपोषण सोडावं हे सांगायला आम्ही जातो.
लेखी मागणी त्यांना हवी होती, लेखी उत्तर हवं होतं की आरक्षणाला धक्का लागणार नाही, यावर ते ठाम होते. तुमच्याकडे लेखी तुम्ही घेऊन आलाय की तुम्ही समाधान करू शकाल?
ठीक आहे, आता आम्ही तिथे गेल्यानंतर सांगू आता काय.
दुसऱ्या बाजूला 80% मराठा समाज ओबीसी झालाय असा जरांगेंचा दावा आहे.
ठीक आहे ना,
तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करेन अशी ही सुद्धा.
माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणं हे जनता जनार्दनाच्या हातात आहे, कुणाही एका व्यक्तीच्या हातात नाही. आणि बाकीचं हे तर काय, हे कोण हे कावळ्याच्या शापाने काय गाई मरतात का? कशाला तुम्ही त्रास करतायत? आणि दुसरं काय तुम्ही म्हणालात,
त्यांचा एक दावा आहे की जे लक्ष्मण हाके
जे चुकीचे जे प्रमाणपत्र दिली गेली असतील, देणारे आणि घेणारे यांची चौकशी करून कारवाई होईल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
मराठ्यांना जर खोट्या पद्धतीनं किंवा चुकीच्या पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र दिलेली असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं आश्वासन देखील कालच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं आता मंत्री chhagan bhujbal यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि याच संदर्भातील माहिती किंवा कालच्या बैठकीत जे निर्णय झाले याची माहिती आता सरकारचं हे शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांना देणार आहे. त्यामुळे शिष्टमंडळ भेटल्यानंतर लक्ष्मण हाके आजच आपलं उपोषण मागे घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र संभाजीनगरमध्ये पोहोचलेलं हे सरकारचं शिष्टमंडळ अगदी थोड्याच वेळामध्ये जालन्यातील वडीगोद्रीमध्ये पोहोचेल. लक्ष्मण हाके यांच्याबरोबर चर्चा करेल. मुख्यमंत्र्यांनी काल दिलेल्या आश्वासनांची माहिती लक्ष्मण हाके यांना हे शिष्टमंडळ देईल आणि त्यानंतर लक्ष्मण हाके आज उपोषण मागे घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मधून आरक्षण दिल्यानं ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला लिखित द्या ही मागणी हाकेंची होती.
तर निश्चितपणे काहीतरी चांगला मार्ग निघेल. हो.
भाजप नेते गोपीचंद पडळकर देखील या शिष्टमंडळासोबत हाकेंच्या भेटीला निघालेले आहेत. chhagan bhujbal, धनंजय मुंडे, त्याचप्रमाणे अतुल सावे हे या शिष्टमंडळासोबत हाकेंच्या भेटीला निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीत दिलेली आश्वासनं हे शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांना सांगणार आहे आणि त्यानंतर लक्ष्मण हाके आपलं उपोषण आजच्या 9व्या दिवशी आज सोडतात का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच वेळेला भुजबळांनी manoj jarange patil यांच्यावर देखील घणाघाती टीका केलेली आहे. जरांगे पाटील यांनी भुजबळांना आव्हान दिलेलं होतं, त्यांना इशारा दिलेला होता. भुजबळांचं राजकीय करिअर मी संपवेन किंवा मराठा समाज संपवेल अशा प्रकारचा इशारा जरांगे यांनी दिलेला होता आणि त्याला भुजबळांनी पुन्हा एकदा प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे.